ना कुठलं व्यसन, ना कोणती वाईट सवय, मात्र तरीही अचानक शारीरिक व्याधीनं त्रस्त झालेल्या एका तरुणाची ही कहाणी आहे. काही महिन्यांपूर्वी अचानक पोटदुखी सुरू झाल्यामुळं या तरुणानं सर्व तपासणी केल्या. तपासणीअंती यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करावी लागणार हे निष्पन्न झालं. मात्र जवळची सगळी सेव्हिंग्ज उपचारासाठी वापरून झाल्यानंतर पुढचा येणारा खर्च त्याला पेलवणारा नव्हता. म्हणूनच त्याने आपल्या मित्रमंडळींना मदतीचं आवाहन केलं आणि मग अभिजीतच्या मदतीसाठी धावून आले परिसरातील तीस ते पस्तीस मंडळातील मित्र. कोल्हापुरातील फुलेवाडी पाचवा बस स्टॉप येथे अभिजीत चिले हा तरुण त्याच्या कुटुंबासोबत राहतो. घरची परिस्थिती ही अगदी सर्वसामान्यच. अभिजीतचे वडील हे रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, तर अभिजीत एका मोबाईल कंपनीचा प्रमोटर म्हणून काम करत होता. पोटदुखीच्या विकारानं त्रस्त झाल्यानंतर अभिजीतने खाजगी दवाखान्यात सर्व तपासण्या करून घेतल्या. या तपासण्यांमध्ये पित्ताशयातील खड्यांमुळं रक्तवाहिन्यांना अडथळा होऊन यकृत निकामी झाल्याचं समोर आलं. त्यामुळं डॉक्टरांनी यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्यास सांगितलं. मात्र या यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रियेसाठी वीस लाख आणि अन्य उपचारासाठी आठ लाख एवढ्या रुपयांचा खर्च येणार होता. ही रक्कम एका सर्वसामान्य कुटुंबाच्या आवाक्याबाहेरची आहे. त्यामुळंच इतकी मोठी रक्कम कशी उभी करायची हा भला मोठा प्रश्न अभिजीत आणि त्यांच्या कुटुंबियांपुढे उभा ठाकला.
अ, पाच सात महिन्यापूर्वी अचानक मला पोटात दुखायचा त्रास चालू झाला. पोटात दुखायचा त्रास चालू असा त्रास चालू झाला की खूप दुखायला लागलं पोटात. त्यामुळे मी आपल्या इथं अंतरंग हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली होती. तर रिपोर्टमध्ये असं जाणवलं की मला काय तर अ, म्हणजे लिव्हरचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे लिव्हरमधल्या शिरा ज्या आहेत ॲक्च्युली त्या दिसत नाहीत आणि पित्तामुळं अ, शिर चेपलेली आहे आणि त्यात खडे वगैरे झालेले आहेत. मग त्यासाठी ट्रीटमेंटसाठी मला ट्रान्सप्लांट करायला पाहिजे असं डॉक्टरांनी सांगितलं. मग त्या ट्रीटमेंटसाठी मला मुंबईमध्ये मी ट्रीटमेंट चालू केली आहे. गेले पाच सात महिने मी ट्रीटमेंट चालू केलेली आहे आणि लिव्हर ट्रान्सप्लांट करायला पाहिजे हा डॉक्टरांचा अं, म्हणजे सुचवलेला त्यांनी तो मार्ग आहे. तर अं, पूर्ण लिव्हर ही ट्रान्सफर करायला पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. कारण अं, मागच्याच इलेक्शन जेव्हा चालू झाली होती तेव्हा परत पोटात दुखत होतं, त्यावेळेला पित्तामध्ये पण काहीतरी अं, किटाणू आहेत असं त्यांनी सांगितलं आणि पूर्ण लिव्हर चेंज करायला पाहिजे अं, असं त्यांनी सांगितलं. तर ऑपरेशनचा खर्च जर माझा बघायला गेला तर कोटेशन म्हणजे माझं वीस लाखाचं आहे, प्लस इतर खर्च मला डॉक्टरांनी आठ हजार रुपये सांग आठ लाख रुपये सांगितलेला आहे. अं, तर ऑपरेशन नंतरही मला शक्यतो दहा बारा हजार रुपयाची औषधं लागतील असं त्यांचं म्हणणं आहे. तर अं, त्यासाठी मी आर्थिक मदतीसाठी सगळ्या मंडळांना वगैरे आवाहन केलेलं आहे. कारण मी पहिल्यापासून गणपती कार्यात किंवा मित्रांच्यातनी खूप आहे. त्यामुळे मित्रवर्ग पण माझे भरपूर आहेत आणि ॲक्च्युली फुलेवाडी राहतो. कुठलीही घटना घडली तर आम्ही सगळे एकत्र असतो. त्यामुळे फुलेवाडीतल्या सगळ्या मंडळांनी मला मदत करायचं ठरवलेलं आहे. तर मी असं आवाहन करतो की आपण पण जर मदत करू शकत असाल तर करावे, ही माझी नम्र विनंती आहे. तर माझी आर्थिक परिस्थिती पण हलाखीची आहे. थोडक्यात जर बघायला गेलं तर दोन तीन वर्ष जे काम करत होतो ते सगळे पैसे मी डॉक्टरांच्या ट्रीटमेंटसाठीच घालवलेले आहेत. आणि सध्या तरी मी जॉबलेस आहे, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे मी अजूनपर्यंत पण कामाला जाऊ शकलो नाही.
आपल्या पोराची असहनीय पोटदुखीमुळे होणारी दयनीय अवस्था आईबापाला बघवत नाहीये. पोराच्या जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिल्यामुळं दिवस रात्र त्याची चिंता डोक्यात घेऊन ते दोघे जगतात. त्यातच उपचारासाठी लागणारा पैसा गोळा करण्यासाठी नातेवाईक, मित्रमंडळी आणि दानशूर व्यक्तींकडे त्यांची धडपड सुरू आहे. मदतीसाठी तेही प्रत्येकाला आवाहन करतायत.
मी श्रीकांत गोविंद चिले. मी जवळ जवळजवळ पंचवीस तीस वर्षे झाले रिक्षा व्यवसाय करतो. मी रिक्षा व्यवसाय करून अ, जो कुटुंबाचा उदरनिर्वाह करतोय आणि माझ्या मुलाची अचानक अशी तब्येत बिघडल्यामुळे मला ऑपरेशनचा एवढा खर्च सांगितल्यामुळे माझी काय एवढी कॅपॅसिटी नाही आहे काय, आणि मला एक आर्थिक मदतीची गरज आहे. एवढं तुम्ही करावं अशी माझी नम्र विनंती.
ही गोष्ट जेव्हा अभिजितच्या मित्रांना कळाली तेव्हा त्यांनी एकत्र येऊन अभिजितला वाचवण्याचं ठरवलंय. यासाठी फुलेवाडीतील तीस ते पस्तीस छोटी मोठी तालीम मंडळं एकत्र आली आहेत आणि मंडळातील युवक आता कामाला लागलेत. अभिजितच्या उपचारासाठी लागणारी रक्कम उभारण्याचा प्रयत्न केला जातोय. आपापल्या परीनं मदत गोळा केली जाते. तर आतापर्यंत जवळपास पन्नास हजारहून जास्त रक्कम जमाही झाली आहे.
आमच्या फुलेवाडी प्रभागातील आमचा मित्र कुमार अभिजित चिले, राहणार पाचवा बस स्टॉप फुलेवाडी, याच्या यकृत प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया काही दिवसात पार पडणार आहे. या शस्त्रक्रियेसाठी अंदाजे बत्तीस लाख रुपये खर्च आहे. तर अ, आम- जीवनमरणाच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या आमच्या मित्राला एक आर्थिक पाठबळाची आवश्यकता आहे. तरी आम्ही फुलेवाडीकर kolhapur जिल्ह्यातील सर्व दानशूर व्यक्ती, सामाजिक संस्था आणि तरुण मंडळांना विनंती करतो की आपण आमच्या या मित्राला आर्थिक पाठबळ द्यावे आणि या अ, संकटातून मुक्त करावे. कारण आम्ही फुले फुलेवाडीकरांनी जाणलंय, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा.
फुलेवाडीतील आमचे मित्र अभि चिले यांना लिव्हर ट्रान्सप्लांट करायला सांगितलेलं आहे. हे आम्ही फुलेवाडीतील सर्व तरुण मंडळांनी त्यांना मदत करायचे ठरवलेलं आहे व मी kolhapurवासियांना पण आवाहन करतो की आपण ही त्यांना फुल ना फुलाची पाकळी मदत करावी.
आपल्या पोटचा गोळा या अशा परिस्थितीत असल्यामुळं अभिजितच्या आई देखील चिंतातूर झाल्यात. त्या माऊलीनेही अभिजितसाठी मदतीचा ओघ वाढावा यासाठी सर्वांना आवाहन केलंय.
माझं नाव अंजना श्रीकांत चिले आहे आणि माझ्या मुलग्याची तब्येत कशामुळे बिघडली काय आम्हाला माहित नाही. आम्ही सगळं स्कॅनिंग वगैरे केल्यानंतर आम्हाला समजलं आणि त्यामुळं सर्व मुल माझ्या मुलग्याच्या माझ्या मुलग्याच्या ह्याच्यामुळे आरोग्यामुळे आरोग्यामुळे आमच्या घरात सगळे टेन्शनमध्ये आहोत आम्ही. आणि तरी सर्व मंडळ फुलेवाडीतली मुलं वगैरे माझ्या मुलाच्या वयाची सगळी आम्हाला मदत करायला, फुलेवाडीतली सगळी सर्व मंडळी. आणि तरी आम्ही टेन्शनमध्ये आहे. आणि अठ्ठावीस लाख रुपये सांगितले ऑपरेशनची फी. तरी आम्ही खूप म्हणजे खूपच टेन्शनमध्ये आहे. आणि तरी सर्व मुलांनी सगळ्या सर्वांना आवाहन करते मी की माझ्या मुलाला मदत करावी सगळ्यांनी.
दरम्यान अभिजितला पुन्हा अचानक पोटात दुखू लागल्यामुळं सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. आपल्या मित्राला मृत्यूच्या दाढेतून परत आणण्यासाठी फुलेवाडीतील प्रत्येक तालीम मंडळातील तरुण प्रयत्न करतोय. त्यामुळे कुणालाही इतर दानशूर लोकांनी स्वेच्छेने मदत करण्याचं आवाहन कुटुंबाकडून करण्यात आलंय. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, kolhapur. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.